Hello everyone, welcome back to V three R life. आणि आज ना बुधवार आहे, म्हणजे चोवीस तारीख, उद्या पंचवीस तारीख, त्याच्यामुळे बड्डे आहे. तर ती सगळी माझी आता थोडीशी क्लिनिंग वगैरे सगळं झालं आणि सकाळी विराविहान गेले स्कूलला साडेआठ वाजता. कामं झाली, नाश्ता झाला, सगळं सगळं झालेलं आहे टोटली. आणि जेवण आज काही जास्त करायचं नाही आहे, कारण घरना येणार आहे. काल तळी वगैरे भरली ना, तर त्याच्यानंतर कोंबडा द्यायला लागतो, तर त्याचं जेवण आई पाठवणार आहेत. तर विचार केला घर आता थोडासा टाईम आहे विरा यायला, तर पटकन जाते, माझी शॉपिंग आहे ती करायची राहिली ज्वेलरीची. कारण लग्न म्हटलं की थोडं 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 काय नाही काय राहतच असतो. तर तसंच मला थोडंसं आणायचं राहिलं ज्वेलरीचं सामान, म्हणजे विरा बँगल्स हे ते सगळ्याच गोष्टी असतात. तर त्या रिलेटेड सगळं आता घेऊन येते. आणि आल्यानंतर पण बरीच कामं अजून आहेत पेंडिंग आणि पॅकिंग झाले ऑलमोस्ट. थोडंच फक्त आता रेग्युलर जे आपल्याला लागतं तेच सामान सगळं टाकायचं आहे बॅगेमध्ये. तर असं सगळं सुरू आहे. एकीकडं तयारीच सुरू आहे लग्नाला जाण्याची, कारण मग कसं परवा जास्त घाई नको व्हायला, त्याच्यासाठी लवकरच सगळं करून घेतलं आहे. चला जाऊन येतो आणि थोडंफार तिथलं काही शेअर करत आलो तर नक्कीच करेन. हां, तर आता मी इयरिंग्स असे घेतलेत एडीमध्ये आणि थोडंसंच घेतलं आहे. माझं आता इथलं सगळं घेऊन झालं आहे. आणि करिश्मा ना जायचं होतं तिला घरी, कारण ना ईशानची पण हेअर कटिंग करायची आहे, त्याच्यामुळे मग ती बोली मी जाते पुढे, तुम्ही ह्या सावकाश. पण आता मला पण जाऊन ना विराला घ्यायचं आहे, त्याच्यापुढे थोडंसं जेवण पण व्हायचं आहे, त्याच्यामुळे आता मी पण जायला निघते. आणि परत मला पाच वाजता यायला लागेल, कारण जिचं हे शॉप आहे ना ती नाही आहे आणि ती बोली की अजून नवीन ज्वेलरी येणार आहे, त्याच्यामुळे तू नंतरच ये बघायला. तर आता पटकन इथनं निघते आणि परत घरचं सगळं आवरून परत यायला लागणार आहे. विरा आली स्कूलमधून आणि ते पप्पांनी आणली, मग अशी मला सोडले, कारण ऊन पण भरपूर होता. मग मला बोलले तू जा पुढे, मग मी विराला आणतो. चल बा, अवतार बघा आज विराचं, सगळे केस वगैरे सुटली ना.
शिटून सोडले ते.
कोणी शितुनी?
आणि शिट हे असं टाकायचं.
ओके.
इथं
तर आता पटकन ना मी विराचं आवरून घेते आणि तिला लगेचच जेवायला भरवते, झोपवते जरा.
मास्क लाईन पाहिजे मोठ्या.
हो हो लगेच देणार. ओके,
आताच दे. हं?
पहिले फ्रेश व्हायचं ना.
आणि घ्यायचं.
ओके, से हाय बोल, हाय.
हाय
आले आणि मी लगेच भात घातला एवढा, आणि कोंबडा आलाय आत्ता घरून. भाकरी करणार होती पण इकडचा ना बर्नरच गेलाय कामातून, कारण त्याच्यात ऑइल अडकलंय का काय समजत नाही, पण पेटतच नाही. मग त्याच्यामुळे आल्यानंतर पटकन लगेच भात घातला फक्त. वीरा जेवायला चला.
पीच पिंक आहे पीच पीच पिंक.
काय नेलपेंट?
हा.
पीच आहे, पीच पिंक. ओके. विराला ना आत्ता नेलपेंट लावली मी, आत्ता घेऊन आली मी शॉपमधून.
तू पण लाव. ही कुठली लावलीस?
त्या
कुठली असती?
पीच कलर आहे, पीच. हे बघ मी ट्राय केले, रेड कलर, पीच कलर आणि इथं पिंक कलर. मग ही घेऊन आली तुला. काकी काकीने घेतल्यात दोन, काकीने हा कलर घेतलाय. आपण तिथं लग्नात मागू काकीकडून.
दाखव दाखव.
असा कलर पाहिजे.
असं पाहिजे ना.
ओके, आता जाणार होत ना संध्याकाळी आपण हेअर कट करायला. विराचे केस खूप वाढलेत हे बघ,
मग तेव्हा घेऊ आपण आपण तेव्हा घेऊ मग काय.
माझ्यासारखं रब्बर बांधून लागतो तिला. ही एक बॅग भरले, हे कपडे इस्त्रीला काढलेत, ते सगळे इस्त्री करून आल्यानंतर परत अजून एक दोन बॅग होतील, कारण चार पाच दिवस जायचं म्हणजे तिघांच्या तीन बॅग तरी होणार.
नवी मुलाला एका टाकाच्या छोटी छोटी जीवला कायू
कोणी शिकवलं हा गाणं तुला?
बाबुरी.
कुठल्या बब्बूनी?
तू शिकलाय.
मी शिकवलंय? मी कधी बोलते हा गाणं? गुड गर्ल वीरा ना. सांग मी हाताने जेवते, सांग सगळ्यांना. स्ट्रॉंग कशी आहे दाखव, स्ट्रॉंग. आज मी खूप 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 खुश आहे, कारण त्याला एक कारण आहे. यूट्यूबकडनं ना मला पिन आलं आहे गुगल ॲडसेन्सचं, आणि खूप दिवस वाट बघत होते, खूप दिवस म्हणजे मॉनिटाईज झालं, त्याच्यानंतर ॲड्रेस व्हेरिफिकेशन होत नव्हतं, ते फायनली झालं आणि मला भेटलं हे. ॲक्च्युली कसं असतं ना, आपण यूट्यूब स्टार्ट करतो, काही दिवस आपण एक हाऊस म्हणून आपण हे करत असतो, पण जेव्हा आपण मेहनत घेतो ना त्याच्यामागे, यूट्यूब स्टार्ट करणं, परत यूट्यूबमध्ये रोज नवीन कंटेंट आणणं खरंच खूप मेहनतीचं काम आहे. प्रत्येकाला जमत नाही, मलाही अजूनही जमत नाही. रोजच्या रोज कंटेंट काय आणायचे तेच सुचत नाही. म्हणजे घरातलंच डेली लाईफ मी शेअर करत असते आणि त्यातनंच माझं चॅनल मॉनिटाईज झालं आणि मला हे गुगल पिन आलं. हे बघा, हे पण आलेत.
उद्याच खाणार ते बड्डे दिवशी.
हे बघ, हे बघ, बड्डे दिवशी, पण बड्डेच्या आदल्या दिवशीच मला गिफ्ट भेटलंय यूट्यूबकडून. म्हणजे आज चोवीस एप्रिल आहे, हे बोलता उद्याच दाखवायचं होतं, नाही मला आज आलंय तर आजच म्हटलं मी तुमच्यासोबत ते शेअर करते. आणि आता बघू हेत ना पिन ॲक्टिवेट वगैरे सगळं करून नवीन अकाउंट चालू करायचा असतो बँकेचा, तेव्हा त्यात नंतर आपलं पेमेंट ॲक्टिव्हिटी चालू होते. आणि जेव्हा दहा डॉलर होतात ना त्याच्यानंतरच आपल्याला पिन येतं. आणि माझे दहा डॉलर होऊन गेले, जे खरं आहे ते मी तुम्हाला सांगते. आणि कसं असतं, खरंच खूप मेहनत असते याच्यामध्ये, खूप म्हणजे एक एक वर्ष होऊन दोन तीन चार महिने झाले मला आता यूट्यूब स्टार्ट करून, आणि मॉनिटाईज होणं पण सहजासहजी होत नाही. जर आपले खूप जास्त कॉन्टॅक्ट्स असतील ना तरच मॉनिटाईज होतो, त्याशिवाय होत नाही. आणि लोक खूप जणांना खूप मेहनत करतायत, दोन तीन वर्ष मेहनत करतायत तरी मॉनिटाईज होत नाही आहे चॅनल. त्या सगळ्यांसाठी मी बाप्पाकडे एवढीच प्रार्थना करते की सगळ्यांचे चॅनल मॉनिटाईज करा, कारण माझ्या फ्रेंड सर्कलमध्ये पण आहेत जे यूट्यूब स्टार्ट करून दोन ते अडीच वर्ष होऊन गेली तरी त्यांचं अजून चॅनल मॉनिटाईज नाही झालं. आणि माझं आठ ते नऊ महिन्यामध्ये मॉनिटाईज झालं. त्यावेळेस मला एवढं ब सांगू शकत नाही मला काय झालेलं त्यावेळेस, जेव्हा मला समजलं की एक हजार सबस्क्रायबर होऊन चार हजार तास तुमचे कंप्लीट झालेत. आठ महिन्यातच हे झालं. आणि त्याच्यानंतर हे यायला जवळजवळ पाच महिने गेले, पाच ते सहा महिने. खूप खूप आपल्याला असं वाटतं, तसं बरेच जणांना असं वाटतं की मी एक दीड वर्ष झाले, एक सव्वा वर्ष सॉरी यूट्यूब स्टार्ट केलं आहे तर मला पेमेंट चालू झालं असेल, तर नाही, मला अजून पेमेंट चालू नाही झालं. जेव्हा यूट्यूब यूट्यूब अकाउंटमध्ये आपलं जे जे आपण अकाउंट शेअर करतो ना यूट्यूबसोबत, त्यामध्ये हंड्रेड डॉलर होतात तेव्हाच आपला पेमेंट स्टार्ट होतो. पण ही पिन येणं खूप महत्त्वाचं असतो, तेव्हाच त्यांना आपला ॲड्रेस भेटतो ना की आपण नक्की कुठं राहतोय, कुठनं आपण यूट्यूब चॅनल चालवतोय, ते त्यांच्यापर्यंत पोहोचणं गरजेचं असतं. त्याच्यानंतरच आपला अकाउंट नंबर त्यांच्याकडे जातो आणि आपल्याला पेमेंट चालू होतो. तर हे खूप इम्पॉर्टंट आहे माझ्यासाठी. आणि पहिलेच मी हे आल्या आल्या ना आता लगेच बाप्पासमोर ठेवते, कारण मी खूप खुश आहे आज. खरंच बर्थडे गिफ्ट आहे माझ्यासाठी, खूप मोठं बर्थडे गिफ्ट आहे. आणि हे जे पिन येतं ना ते आपल्याला यू एसवरून म्हणजे अमेरिकेवरून येतं गुगल ॲडसेन्स. आणि फायनली ते आलं. फायनली म्हणजे खूप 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 वाट बघितली मी ह्याच्यासाठी, खूप वाट बघितली मी, शब्दात नाही सांगू शकत आता. आणि मला जेव्हा जेव्हा असं फील होतं ना तेव्हा खूप इमोशनल होते मी. सवयच आहे ती, पहिल्यापासून सवय आहे की कदाचित बाप्पाला सुद्धा हे एवढ्या उशिरा यासाठी पाठवायचं असेल की सुरुवात कर आता, नव्याने सुरुवात कर, अशी हतब म्हणजे गळून जाऊ नकोस वगैरे येते. कारण मी हे दोन तीन खरं सांगते तीन चार महिन्यात एवढी डिप डिप्रेस झालेली ना, एवढी स्ट्रेसमध्ये होती चार महिने की आमच्यासोबत काय घडतंय हे सगळं. पण बाप्पाला काळजी असते, बाप्पा असतो आपल्यासोबत आणि तो चांगलाच करतो आपल्यासाठी, याच्यावर माझा विश्वास आहे. ठीक आहे, आता मी खूप इमोशनल होत चालले, त्याच्यामुळे मी आता ठीक आहे, हे हे आता मी उद्या तर जाणार आहे मी मंदिरात, तेव्हा तर नेईनच बल्लाळेश्वर बाप्पाच्या इथं ठेवायला. आणि त्याच्यानंतरच पिन यूट्यूबचं जे असतं ना आपल्या यूट्यूब स्टुडिओमध्ये जाऊन त्यात हे करेन मी, AdSense pin ॲक्टिवेट करेल ही. आणि आता हे मी ना देवासमोर ठेवते. मला खरंच खरं नाही वाटत आहे की हे आलंय. अजूनही असं वाटतं की मी स्वप्नामध्ये आहे. कारण हे जे मी यूट्यूब चॅनल स्टार्ट केलं आहे ना आपलं, त्यासाठी सगळी जी मेहनत करावी लागते ना ती दिवस रात्र एक केलीत मी ह्याच्यासाठी, जेणेकरून मॉनिटाईज झालं ना तर सगळ्यांचा सपोर्ट भेटेल, सगळ्यांना समजेल की यूट्यूबकडनं पेमेंट चालू होतो, यूट्यूब आपल्याला ते देतं. त्यासाठी मी हे दाखवलं, जेणेकरून जे नवीन यूट्यूबर आहेत माझ्यासारखेच, मी मी पण अजून ह्याच्यामध्ये काही जुनी नाही झाले, त्यांना एक मोटिवेशन भेटेल ह्याच्यातून की आपणही हे करू शकतो आणि घरात बसून सा सहज करू शकतो. सहज म्हणजे मला आधी खूप भीती वाटायची या गोष्टीची की मी रोज लोकांना काय दाखवणार आहे, काय काय वाटेल सगळ्यांना. मला व्ह्यूज पण कमी येतात, मी डेली व्लॉग शेअर करते ना तर त्याचे व्ह्यूज पण कमी येतात, पण मी खचून जात नाही, रोज नव्याने उठते. मला जे शेअर करायचं असतं, हां ज्या दिवशी मला माझी इच्छा नसते ना शेअर करायची त्या दिवशी मी नाही शेअर करत, पण जेव्हा माझी इच्छा असते ना तेव्हा अगदी मनापासून मी शेअर करते. सुरुवातीला जेव्हा मी बोलत असते ना, स्टार्ट करते, तेव्हा खूप भीती वाटते मला की कंटेंट माझा आवडेल नाही आवडेल सगळ्यांना, त्याच्यामुळेच मी खूप घाबरते. सुरुवातीला जेव्हा स्टार्ट करायचं असतं ना तेव्हा खूप कन्फ्यूज असते मी की कसं स्टार्ट करू, मी लोकांपर्यंत पोहोचते, आज अख्खं जग मला बघते. यूट्यूब म्हणजे काय फक्त आपल्याच ओळखीचे नाही बघत, अख्ख्या जगभर लोकं आपल्याला बघत असतात आणि त्यांच्यापर्यंत मी चुकीची नाही पोहोचावी एवढीच माझी इच्छा असते. त्याच्यामुळेच मी स्टार्टिंगला बोलताना खूप घाबरते, पण आता तेच तोच ट्रान्सफॉर्मेशन मी माझ्यामध्ये आणायचा प्रयत्न करणार आहे, चेंज करणार आहे जरा. तो जो घाबरेपणा आहे, जी ती भीती वाटते मला, ती आता आता कमी होणार आहे. आणि त्याचसाठी बाप्पाने हे केलं असावं कदाचित की तुझ्यामध्ये आहे ती क्षमता, तू करू शकतेस, तू स्वतःला सिद्ध कर, थोडी बाहेर पड, सगळे कंटेंट अजून वेगवेगळे आण तुझे. तर मी नक्कीच प्रयत्न करणार आहे आणि त्यासाठी काय काय स्टेप घेणार आहे पुढे ते पण नक्कीच तुम्हाला ह्या एक महिन्यामध्ये किंवा दोन महिन्यामध्ये समजणारच आहे. तर चला मी आता बाप्पाचे आशीर्वाद घेते आणि आत्ता हे देवांसमोर, आपले जे घरातले देव असतात त्यांच्यासमोर हे ठेवून उद्या बल्लाळेश्वर बाप्पाच्या चरणाजवळ ठेवणार आहे हे.
माझ्यासाठी पूजनीय आहे, कारण आपण ज्याची कशाचीही सुरुवात करत असू, तो व्यवसाय असू दे, कुठलंही क्षेत्र असू दे, तो खूप महत्त्वाचा असतो आपल्यासाठी. त्याच्यामुळे त्याची त्याची जेव्हा आपण सुरुवात करत असतो तर नक्कीच देवाच्या आशीर्वादाने करावी अशीच माझी इच्छा असते. म्हणून मी फर्स्ट ब्लॉगसुद्धा बल्लाळेश्वर बाप्पाच्या मंदिरात जाऊन स्टार्ट केलेलं. तर चला आता बाप्पाचे आशीर्वाद पण दिले त्याला. दुपारी ना गुगल ॲडसेन्स आलं तर ते असंच तुम्हाला मी लगेच दाखवलं, कारण मी झोपलेली आणि तेव्हाच लगेच पोस्टाने आलं ते.
माझी केस कपाची.
दरवाजा उघडच तसंच दाखवलं लगेच तुम्हाला. आणि त्यानंतर आता आम्ही चाललो वीराचं हेअरकट करायला. आणि मयुरीकडे जाणार होती ज्वेलरी घ्यायला, तिने बोलवलेलं, ती गेलेली मुंबईला, त्याच्यामुळे बोलली संध्याकाळी, पण ती तिला यायलाच नऊ वाजणार आहे, त्याच्यामुळे मग उद्या वगैरे ते घेईन. जायचं ना हेअरकट करायला. आणि मॅडमना नेहमी राग येतच असतो, काय नाही काय चालूच असतं आमचा ना. काय आलं, पेंट करायचं होतं तिला, पेंट. आणि ना साडीचे ड्रेस शिवायला टाकलेले हळदीसाठी वीरा आणि मला, आणि ब्लाऊज पण आणायचे, तर ते पण सगळं झालेलं आहे. तर मी तुम्हाला आल्यानंतर ना आमच्या हळदीचे ड्रेस दाखवणार ना वीरा, आम्ही सेम सेम घालणार आहोत ना, येल्लो.
येलो आणि पिंक वरती आणि वरती पिंक.
वीराने फोटो बघितला झालेला, तिने फोटो पाठवलाय. ओके, वरती पिंक आहे आणि खालती येल्लो आहे. वीराचा एकच कलर आहे, माझे दोन कलरमध्ये. तर चला ते थांबलेत आम्हाला आता सोडताय तिथं पार्लरमध्ये. वीरा किती खुश झाले बघा पार्लरला जायला, खूप दिवसानंतर आले ना ती. मॅडम आल्यात. हेअरकट करायची ना वीरा? वहिनींना अजून टाइम आहे ना, कस्टमर आहेत तिथे, तर आम्ही जातोय जरा मॉन्जिनिसमध्ये हो ना वीरा. चला मॉन्जिनिसला जा. हॅलो, आम्ही आलेलो पार्लरला, पण आमचं काम नाही झालंय. मग हिला काहीतरी थोडंसं खायला आणलंय, काहीतरी एकच, कळलं, काहीतरी एकच.
मला नको
हा
नको.
मग चॉकलेट पाहिजे कुठला वीरा? रोल वगैरे खाऊ ना आपण, हे बघ हे खाऊये.
कुठले कुठले खायला पाहिजे चॉकलेट.
थांब जरा, पिझ्झा पण आहे का? Veg burger, paneer tikka roll.
mummy, इथं कॅडबरी पण भेटते.
काय?
काय भेटते आमची इथं?
एक दे कॅडबरी. तिला सांगितलेलं एकच काहीतरी भेटेल तुला, एक कॅडबरी दे तिला.
ठीक आहे.
दीदीला माहिती वीरा कशी आहे ती. थांब थांब मी देते, थांब. हे घे.
मम्मी,
आणि एक आपण ह्यातला काहीतरी खाऊ वीरा, चल.
आपण एक चॉकलेट खाऊ.
हा बा, हा चॉकलेटच आहे, हा चॉकलेटच आहे. जास्त चॉकलेट खाल्लं तर दात किडतात.
ब्ल्यू वाला, ब्ल्यू
मी सांगते ते दे.
चॉकलेट दे, ब्ल्यू वाला.
एक चिकन टिक्का रोल दे.
मम्मी, मला ब्ल्यू वाला चॉकलेट पाहिजे.
मग हा ठेव.
ब्ल्यू दे, ब्ल्यू.
हे कुठला पाहिजे?
काय देऊ?
एक दादाला ठेवा वीरा.
ब्ल्यू दोन, ब्ल्यू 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 ब्ल्यू.
हो हो. कुठले काय?
ह्यातले दोन दे ब्ल्यू.
ब्ल्यू दे, ब्ल्यू दोन, ब्ल्यू दे.
आपलं पिन आलं यू एस वरून, व्हेरिफिकेशन पेमेंटचा.
हो.
मम्मी, खाऊ तर काहीतरी.
पेमेंट अजून आला नाही, पण ॲड्रेस व्हेरीफाय झाला आपला पालीचा.
मम्मी, तुला गाली
अभिनंदन.
Thank you. खूप खुश आहे मी आज, खूप खुश आहे. रड रडले पण
आता झालं.
चॉकलेट आली तुला.
तेवढीच, कारण तुला माहिती आहेत ना, जेवढे सपोर्ट करतात तेवढे नावं ठेवणारे पण भरपूर आहेत.
आय, आपण काय खाऊ? चल, खाऊन खाऊन चल.
हो हो हो, खाऊच गरम होते.
वीरा आणि मी ना एकच घेतलंय, कारण वीरा चिरचिर करते व ते नकोय मला. आणि तिला ते हे खायचं चिप्स आणि चॉकलेट. तिला बोलले एवढे तीन तीन नको खाऊ, एक तू खा, एक श्रीला ठेव आणि एक दादाला. हो ना वीरा?
काय ठेवू?
आज ना Google AdSense pin आलाय ना, तर त्याचं छोटीशी पार्टी करतोय आम्ही. केक नाही घेतला कारण विचार केला उद्या पण बर्थडे आहे, परवा अॅनिव्हर्सरी आहे, केक खूप खाल्ले जातील. तर चिकन रोलनी करतोय. जे व्हेज असतील त्यांना सॉरी, <laughs> कारण चिकन आहे. असं समजते तुम्ही पण माझ्यासोबत इथं सेलिब्रेट करताय, एन्जॉय करताय. आणि वीराचं बघा काय चाललंय, कंटिन्यू घेते करते. चलो तर चला पटकन आम्ही आता खातो आणि परत जायचे पार्लरला. बाय. हा आपण नंतर घेऊ, चल. ते घेतलं नाही तर मला धमकी देते, मी कधीच नाही केस कापणार. कोणती कट सांगतेस
मी छोटेसेच केस कापणार.
का?
अरे, एवढे कापायला सांगितले.
कोणी?
तू
एवढूशे कापाळा सांगितले.
मी का पप्पांनी?
तूच.
मी कापायला सांगितले. ओके.
हं.
हा, नाव माझं आणि त्यांचं काम त्यांचं. काय वीरा?
मीराबाई.
ह्या आमच्या ताई प्रगती ताई स्वभावाने खूप छान आहेत.
अरे बापरे.
वीरा कधीपासून मिस करते. वीरा बोलते कधी तू पार्लर जॉईन करते मम्मा.
काय घालायचं होतं तू.
हो बाळा, घालायचं घालायचं.
वीरा किती कट करायची वीरा?
हा बोला.
नाही, कमी.
कमीच. आम्हाला लॉंग हेअर आवडतात ना वीरा?
हो बोलते.
हम्म.
ना वीरा, से डन. डन कसं करायचं? ओके. तू आरशात पण दिसते बघ, छोटूशी परी विरुली.
परी का तू मीरा?
मग सांग, मम्माची परी आहे मी.
ट्रिमिंग करू का?
हा, तिचा ना पोनीटेल यायला पाहिजे असंच कट करा. हेअरस्टाईल करायची तिची. वीरा काय आलं? नाही नाही नाही, ए पुसायचे नाही केस, ते ओले करायला लागतात. तिला घेते तिला.
कचरा कचरा झाला पार्लर.
तू हल्लीस ना तर केस व्यवस्थित नाही कट होणार हा वीरा, शांत बस एकदम. सेटिंग करायला घेतले तर वीराला असं वाटते उडून चालले मी, माझा हात पकडून बसलेली. हा पकड पकड. कुठे नाही जात तुला, कोण नाही नेत कुठे.
मीरा,
बघ किती सुंदर दिसतेस. वीराचा फायनल लुक. वीरा दाखव केस कशी आहेत. थांब चिप्स खाते. आणि वीरा आता अशी दिसणार आहे ह्या पुढे. वीरा मागणं बघू केस. इकडे हाय कर, हाय कर, हा हाय कर.
व्हाईट टी शर्ट पाहिजे. आता चिप्स पार्टी देणार ना तू?
चलो, जास्त कट नव्हती करायची तिला, त्याच्यामुळे थोडीच केले.
Bye bye.
Bye bye.
Bye, चला बाय बाय, भेटूयात. दुपारी ना या बर्नरचं काम करून घेतलं. ह्याच्यात ना सारखं पापड वगैरे किंवा पुऱ्या वगैरे तळल्यावर ना तेल जायचं, तर खराब झालेलं. आणि इकडचा पण स्लो येत होता, तर ते पण चेक केला. हा पाईप बदलून घेतला, कारण पाच वर्षांनी बदलायचा असतो आणि सहा वर्ष झाली मी बदललाच नव्हता, तर तो तो प्रॉब्लेम होऊ शकतो म्हणून हा पाईप घेतला बदलून. साडेआठला आलो आणि हे सगळं आता झालेलं आहे ना, तर पटकन आता जेवण करून घेते. अंड्याचाच रस्सा करायचा आहे. विरा येते थांब.
आता मम्मीचा बर्थडे बर्थडे.
रात्री ना मला नव्हता यावेळेस रात्री बारा वाजता केक कापायचा.
मी हेच कपडे घालेन, मी हेच कपडे घालेन.
ओके, मला रात्री ना बारा वाजता नव्हता केक कापायचा.
Happy birthday, happy birthday,
ह्यांना बोललेली सवय सोडा आता, ती लॉकडाऊनपासून लागली आम्हाला सवय ती.
happy birthday.
हां, thank you, advance happy birthday ना.
आणि चला.
जेव्हा माझं गुगल पिन आला ना तेव्हा मी पहिला मेसेज कोमलला केला, कारण तिच्यामुळे इन्स्पायर होऊन मी यूट्यूब अकाउंट ओपन केला आहे. आणि एक माझी मैत्रीण आहे ना पूनम, तिला कॉल करत होते पण तिचा कॉलच नव्हता लागत. तर कोमलने मला फर्स्ट विश केलं आणि मला खूप छान वाटते की एवढा मोठा तिचा चॅनल आहे आणि ती मला फ्रेंड समजते, Indian mom in Europe Komal. तर मी खूप लकी समजते स्वतःला की तिचा असं मेसेज आला मला आणि ती खूप खुश आहे की मला पिन म्हणजे माझं व्हेरिफिकेशन झालं चॅनलचं. कॉंग्रॅच्युलेट करत होती मला, अरे वा कॉंग्रॅच्युलेशन असा तिचा मेसेज होता, अशीच पुढे जा आणि हॅपी बर्थडे ॲडव्हान्स. तर ते वाचून आणि लगेच म्हणजे मी कमेंट केली, त्याच्या खालती लगेच तिची कमेंट आली. म्हणजे मी तिला कमेंट केलेलं की नक्की कमेंट कर, मेसेज बघितल्यावर रिप्लाय दे मला. तर तिचा लगेचच आला मला रिप्लाय. त्याच्यामुळे मी लकी समजते स्वतःला आणि अशी चांगली मैत्रीण मला भेटले यूट्यूब थ्रू का असे ना, पण असं वाटतं की आम्ही नेहमी भेटतो एकमेकींना, असंच वाटतं नेहमी. तर कोमल हे हा जर व्लॉग बघत असले ना तर नक्की कमेंट करून सांग मला, मी खूप खुश आहे आज. तर चला आता फक्त ना त्यांच्यापुरत्या भाकरी करायच्या आहेत, भात आहे आणि अंड्याचा रस्सा बनवणार आहे मी, कारण दुपारी विहान आणि त्याचे पप्पा तिकडं होते जेवायला, त्याच्यामुळे भात राहिला. मला आधी वाटलं सगळ्यांचंच इथं पाठवत आहेत, पण त्या दोघांचं तिकडंच ठेवलेलं आणि वीरा आणि माझ्यापुरतं त्यांनी कोंबडा केलेला ना तर ते पाठवलेलं, त्याचा रस्सा पाठवलेला. तर असं सगळं आहे. पटकन आता मी किचनमधलं घेते आवरून, त्याच्यानंतर तुम्हाला ना हळदीसाठी वीरा आणि मी कुठला ड्रेस घालणार आहोत ते पण दाखवते. आता ना मी जेवण बनवायलाच घेत होती, तेवढ्यात वीरा ऐकत नाही. वीरा बोलते आपले जे ड्रेस आलेत ना शिवून ते दाखव सगळ्यांना, हो ना. हिने तिथं घालून बघितलं, हिला खूप आवडला आणि आता तुम्हाला दाखवते. ब्लाऊज पण शिवून आलाय. पहिले मी तुम्हाला ना ब्लाऊज दाखवते. ब्लाऊज आलाय असा चंद्रकोर आहेत पूर्ण ब्लाऊजवर, त्याच्यामुळे मी हाताला वगैरे वर्क काही सांगितलं नाही, हाताला किंवा बॅक साईडला पण वर्क नाही सांगितलं. जस्ट अशा नॉट आहेत ना त्याच हे करायला सांगितलं, एकदम सिम्पल सांगितलं, कारण ह्या पैठणी असतात ना त्यांना सिम्पल ब्लाऊजच छान वाटतो त्याच्यामुळे. आणि अशी लेस लावायला सांगितले आणि डीप गळा आहे तसं सांगितलं, जास्त पण डीप नाही आहे, मला जसं आवडतो तसं. आणि प्रिन्स कट आहे. तर असं सिम्पल वेनीच ब्लाऊज सांगितले शिवायला. आणि हे ड्रेसेस आहेत. वीरा ती ओढणी आणि तिकडनं आपण ह्याच्यावर ओढणी घेणार आहे ना, मी बेडरूममध्ये आहे, जा जा. तर पहिले ना मी तुम्हाला माझा ड्रेस दाखवते, वीरा आल्यावर तिचा दाखवते, नाही तर तिला परत राग येईल.
हा बघा, हा माझा ड्रेस आहे. हा मीरा, हा ही ओढणी आहे माझ्याकडे, सेम होते याच्यावर, ह्या ड्रेसवर.
आणि माझी मम्मीची पण सेमच आहे माझी.
वीरा थांब ना जरा बाळा
सेमच आहे माझी मम्मीची. तुम्हाला घालून दाखवू?
इथे. तर आता ही बघा, ही सेम तशीच ओढणी आहे.
हे बघा, हे बघा कसं होतंय.
थांब ना, इथे दाखवू आपण नंतर.
त्यांना दाखवते.
हा वीराचा हा ड्रेस आहे, उभी राहून दाखव मग दिसशील.
मी उभी
अशी अशी राही तर राहू. हा बघा, हा वीराचा ड्रेस आहे आणि मम्मा आणि वीरा सेम सेम दिसणार आहेत ना. वीरा वन पीस सारखा शिवलाय वीराला. आणि हा माझा आहे, म्हणजे वरती कापड तो प्रॉपर पुरला नसताना म्हणून अशा क कलरमध्ये कॉन्ट्रास्टमध्ये घेतलाय तिने, कारण ह्याच्यावर असे फ्लावर होते ना ह्या कलरचे, त्याच्यामुळे.
माझी पण पावर आहे
आणि हाताला ह्याचाच नेटची होती ही साडी ॲक्च्युली
हाताला. ही नेटची होती, नेट
हां, आणि तशाच नेटच्या साड्या तशा पडून राहतात ना, म्हणून मी त्याचा असा ड्रेस शिवला सुंदर असा.
नेटचीच.
हे बघा, वन पीससारखा, लॉंग वन पीस असतात ना तसा आहे.
हे बघा,
पण मी ह्याच्यावर ओढणी घेणार आणि ह्याला असा मागे ना डीप गळा असतो ना तसा आहे,
तसं आहे तो.
आणि मागे नॉट आहे, नॉटला पण असा आहे. तर असं शिवून घेतलाय मी हा ड्रेस.
इथे चैन असते खोलायला
हो का बाळा, हा ड्रेस असा शिवून घेतलाय आणि त्याच्यावर आणि त्याच्यावर ही ओढणी एकदम परफेक्ट जाईल म्हणून ही ओढणी घेणार आहे.
आणि इथे नाडी असते. त्याच्या मला
तुला त्याच्यावर नाही वीरा ओढणी सेम, त्या तो तसाच छान वाटेल. माझ्या ह्याला वरती तसं आहे ना म्हणून. तर असं आहे. वीराचा पण ड्रेस तुम्ही बघितलाच तर नक्की सांगा कसे वाटले हे ड्रेस. म्हणजे साडीपासून शिवलेले आहेत, कारण माझ्याकडे अशी साडी होती नेटची, मग तिला सांगितलं की त्या हिशोबाने हळदीसाठी शिव ना. तर चला पटकन आता ना मी जेवण पण होऊन घेते आणि खूप व्हिडिओ मोठी होईल, त्याच्यामुळे मी व्हिडिओ इथेच एंड करते. व्हिडिओ विरा व्हिडिओ एंड कर, मग आपण ते करू. तर आजची व्हिडिओ करते मी इथेच एंड. व्हिडिओ आवडला
चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. आपण पुढचे पुढचे ब्लॉगमध्ये तोपर्यंत काळजी घ्या.
आपण भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. Bye bye.